हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपण जप करतो तर जप करण्यामागचं कारण आणि जपमाळेचे नियम मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीने व्हिडिओ संपूर्ण बघावा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावं हीच माझ्या परिवाराला विनंती करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आणि हो, जे माझी ताईच नाही तर माझे दादाही माझे व्हिडिओ बघतात आणि ते मला खरोखर मनापासून ताई साहेब अशी कमेंट केलेली आहे दोन दादांनी, तर त्यांचं मनापासून खूप खूप मी आभारी आहे आणि खरोखर त्या दादांना thank you म्हणेन. असाच तुमच्या ताईला सपोर्ट करा आणि साथ द्या हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. माळेचे नियम, जपमाळ आपल्याला कशी जपायची आणि कुठे ठेवायची आणि जप कुठे बसून करायचा त्याविषयीच मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर चला मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. पहिला आपला जपमाळेचा नियम, पहिला जपमाळेचा नियम, आता जपमाळ हातात घेतल्यावर पहिले त्या माळीला आपल्याला नमस्कार करायचा आहे जप करण्या अगोदर. आता दुसरा नियम असा, जप करताना आपल्या उजव्या हाताच्या मधल्या बोटावर आपल्याला माळ घ्यायची आणि माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढायचे व श्री स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या कुठल्या मंत्राचं पठण करत असाल तो मंत्र जप आपल्याला करायचा आहे. आता तिसरा नियम, माळेचे मणी एकमेकांवरती आदळणार नाहीत किंवा आपण आता घाई गडबडीत असतो तर आपण म्हणतो श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं गडबड गडबड मणी ओढतो, तर आपल्याला तसं करायचं नाही. एकदा श्री स्वामी समर्थ म्हटलं की एक मणी ओढायचा, डबल दुसऱ्यांदा श्री स्वामी समर्थ म्हटलं की दुसरा मणी ओढायचा, हळू ओढायचा आणि असा म्हणजे घाई गडबडीत माळ जपायची नाही. आणि एक सांगेन की कृपया राग मानू नका. ज्यांना जप माळेवर म्हणजे करायला तितका वेळ नाही तर त्यांनी जप माळेवर जप करूच नका. नुसतं आपण नामस्मरणही केलं मुखाने तरीही खूप आहे. देव असं काही म्हणत नाही की आपण तिथे बसून माळ ओढूनच जप करावा म्हणून. भक्ती ही आपल्याला फक्त श्रद्धेने आणि मनातून करायची असते, त्याचं फळ आपल्याला आपोआप भेटतं. उशिरा का होईना पण हे फळ चांगलं भेटतं, उशिरा जे मिळतं ते चांगलं मिळतं आणि ते लॉंग टाईम आपल्याला टिकत असतं. हे माझ्या आयुष्यात देखील असंच झालेलं आहे. मी इथं मागच्या व्हिडिओमध्येही सांगितलं आहे की आपल्याला तर आपण एवढी भक्ती करतो, देवदेव करतो आणि आपल्याला कदाचित लवकर फळ भेटत नाही. तर जे उशिरानं भेटतं आपल्या मनासारखं होत नसतं. कधी कधी आपल्याला वाटतं आपलं इथे चांगलं आहे, पण देवाला माहीत असतं की याला कुठे चांगलं द्यायचं आणि कुठे काय करायचं, म्हणून थोडा वेळ लागत असतो. तर काय करायचं, थोडा वेळ लागला तर लागू द्या, फक्त देवावरची श्रद्धा आणि भक्ती कमी करू नका एवढंच सांगेन. भक्ती केल्यावर आपल्याला उशिरानं का होईना फळ भेटतं, हे माझा स्वतःचा विश्वास आहे आणि माझा विश्वास हा कायम राहील हीच मी देवाला प्रार्थना करते. आता चौथा उपाय असा आहे की जपमाळेचे मणी गाठवलेले असायला पाहिजेत, म्हणजे जपमाळ आपली ओवलेली पाहिजे. आता पाचवा जपमाळेचा नियम, आपण जेव्हा जप करतो तेव्हा मेरुमणी येतो, तर तो आपल्याला मेरुमणी कधीच ओलांडायचा नाही, म्हणजे असं कंटिन्यू समोरच करत जायचं नाही जप. ती माळ आपल्याला उलटी करायची, फक्त मेरुमणी, जो मेरुमणी आहे त्याचं दर्शन घ्यायचं आणि ती माळ मागे पलटवायची. सहावा नियम, कोणत्याही परिस्थितीत जपमाळ जपत असताना मेरुमणी ओलांडून जप करायचा नाही. सातवा नियम, चुकून जर का मेरुमणी ओलांडला गेला तर काय करायचं? 6 प्राणायाम आपल्याला करायचे आहेत. आठवा नियम, जप करताना जर आपली माळ तुटली तर ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, जप करायचा आहे. नववा उपाय, नववी टिप्स अशी आहे की जपमाळीने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. दहावा नियम असा आहे, जर का गोमुखी नसल्यास एखाद्या वस्त्राने आपले हात आपल्याला झाकून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला जप करायचा आहे. 11वा नियम, एका व्यक्तीने आपली माळ ही ठराविक नेहमी एकाच ठेवायची असते. म्हणजे आता आपल्या घरात जर आपण दोघं जप करत असन तर आपल्याला 2 माळे आपल्याला घ्यायचे आहे. एका माळेवरती दोघांनी जप करायचं नाही, आपापली वेगवेगळी माळ आपल्याला घ्यायची आहे जपासाठी, एकमेकांची वापरायची नाही. 12वा नियम, दुसऱ्या व्यक्तींची माळ जपमाळ आपल्याला चुकूनही कधीच वापरायची नाही. 13वा नियम, आपला जप करून झाल्यावर माळेला नेहमी नमस्कार करायचा आहे.
आणि नंतर आपल्याला ठेवून द्यायची माळ नेहमी. समोरचा नियम, माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्यामध्ये व्यवस्थित आपल्याला झाकून ठेवायची. आपली माळ अस्ताव्यस्त कधीच कुठे पडू द्यायची नाही किंवा देवघरातही आपल्याला उघडी ठेवायची नाही. एक छोटासा डब्बा करायचा आणि त्या डब्यामध्ये आपल्याला आपली माळ ठेवून द्यायची. आता 15वा नियम असा आहे, आपल्या घरात जर जपमाळीवर जर दुसऱ्या व्यक्तीने जप केला तर ती जपमाळ आपण वापरायची नाही. जपमाळ ही नेहमी आपण आपली वापरावी किंवा एखाद्याने वापरलेली माळ दुसऱ्या व्यक्तीला भेटवस्तू म्हणून ती आपल्याला द्यायची नाही. समोरचा नियम 16वा असा आहे की आपण जेव्हा जप करत असतो तेव्हा जपमाळ करताना आपले तोंड आपल्याला नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं आहे जप करताना. 17वा नियम असा आहे, माळेचा जप आणि जेव्हा करणार आहोत माळेचा जप आपण जेव्हा करणार आहोत तेव्हा माळ हातात घेऊन प्रार्थना करायची असते. 18वा नियम असा आहे की जप करताना नेहमी आपण आसनावर बसूनच जप करायचा आहे. आपल्याला कधीही आपण जेव्हा माळ घेऊन जपाला बसणार आहोत तर तेव्हा आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे. आसन आपल्याला लागतंच, नाहीतर एक पूजा करताना सुद्धा आपल्याला बिना आसनाची पूजा करायची नाही. सर्व नियमांमुळे आपण केलेला जप आपल्याला सर्व नियमांचं पालन करायचं आहे. यामुळे आपण केलेला जप हा पूर्ण सफल होत असतो. म्हणून कृपया ह्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात किंवा मी तुमच्यासोबत जी माहिती देत असते त्यातील ते नियम आपल्याला आवर्जून पाळायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा आणि तुमच्या ताईला शेवटपर्यंत अशी साथ द्या आणि भरभरून कमेंट करत जा. आणि मी सांगितलं होतं की आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत अशी मी तर मला असं वाटलं होतं की मला कमेंटमध्ये काहीतरी शुभेच्छा येतील, परंतु जाऊ द्या, आता पुन्हा कोणाला करता येत नाही, लिहिता येत नाही, तर मीही समजून घेते. आणि कुठे चूक भूल झाली तर मलाही माझ्या परिवाराने समजून घ्यावं हीच माझ्या परिवाराला विनंती आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.